आपण पाहत आहात बंधुता न्यूज. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
शिराळा तालुक्यातील वारणावती येथील करमणूक केंद्राजवळ भल्या मोठ्या अजगराचे दर्शन झाले. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. यापूर्वी अनेक वेळा या अजगराचे दर्शन झाले आहे. गवे, बिबटे यांच्या पाठोपाठ आता अजगराच्या वास्तव्यामुळे वसाहतीमध्ये घबराटीचे वातावरण पसरू लागले आहे. वारणावती वसाहत सध्या अखेरची घटका मोजू लागली आहे. झाडाझुडप्यांचे येथे साम्राज्य वाढले आहे. अनेक खोल्या वापराविना पडून आहेत. त्यामुळे त्यांची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. परिणामी वन्य प्राण्यांचे ते आश्रयस्थान बनू लागले आहे.